तुमच्यावर आरोप केला तुमच्याच पक्षाच्या लोकांनी राजीनामा द्या.
नाही, आमच्या पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी कुठलेही आरोप केलेले नाहीत. सर्व कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी चांगल्या पद्धतीने काम केलं, त्याच्यामुळं शहरात कुठेही म्हणजे चांगल्या पद्धतीची लढत आम्ही देऊ शकलो. शहर उत्तर असेल, शहर दक्षिण असेल, शहर मध्यमध्येही आम्ही चांगली लढत दिली. जिथं ते आमदार होत्या तिथंही आम्ही थोडक्या एक सातशे मतांनी आम्ही मागं पडलो. निश्चितपणाने याचाही आम्ही विचार करू आणि येणाऱ्या काळात चांगल्या पद्धतीने काम होईल यासाठी आम्ही कामाला लागू. त्याचाच भाग म्हणजे उद्याची शपथविधीचा कार्यक्रम जो आहे तो प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते उत्साहाने जल्लोष साजरा करणार आहेत आणि उद्यापासून आमचे सर्व कार्यकर्ते जनतेमध्ये गेलेले दिसतील, कार्यकर्ते बूथवर गेलेले दिसतील आणि एक चांगल्या पद्धतीचं काम उभा करून येणाऱ्या विधानसभेत त्याचा रिझल्ट तुम्हाला निश्चितपणे दिसेल.
कुठं कमी असं वाटतं लोकसभेत कुठं कमी पडलंय भाजप?
कार्यकर्त्यांमध्ये.
निश्चितपणाने काही सामाजिक समीकरणं बिघडली, काही खोटे प्रचार करण्यात आले. आम्ही ज्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातली आमची जी भूमिका होती, आम्ही जे दहा टक्क्याचं आरक्षण दिलं होतं ते समाजाला मान्य झालं नाही किंवा ती भूमिका पटली नाही, या ह्याचाही आम्हाला थोडासा फटका बसला. आम्ही जनतेत जात असताना काही खोटे प्रचार झाले, खोटे प्रचार करण्यात आले. मुस्लिम समाजाला एक भीतीचं वातावरण त्यांनी निर्माण करण्यात काँग्रेस यशस्वी झालं आणि एक समाजा समाजामध्ये एक तेढ निर्माण झाल्यामुळं विकासाचा मुद्दा बाजूला पडला आणि सामाजिक याची तेढ निर्माण झाल्यामुळं हे अपयश आलं असं आम्हाला वाटतं.